नमस्कार, जय वाल्मिकी, हर हर महादेव. महाराष्ट्रभरातील तमाम आदिवासी कोळी बांधवांच्या वतीनं यावर्षी नागपूर येथे भव्य असं एक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मोर्चानंतर तिथे धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. हा सर्व कार्यक्रम माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेब यांनी दौरा महाराष्ट्राचा संपर्क जमात बांधवाचा या मोहिमेअंतर्गत प्रत्येक जमात बांधवांसकट संपर्क साधून या आंदोलनाची तयारी पूर्णपणे केलेली आहे आणि या घटिकेला यावेळेस कोळी बांधवांना न्याय मिळण्याची शक्यता दाट आहे. यावेळेसचं आंदोलन हे प्रत्येक वेळेच्या आंदोलनासारखं नसून हे जास्त तीव्र आणि जास्त मोठ्या संख्येचं असणार आहे. त्यामुळं माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेब यांना साथ देऊन आपण आपल्या मुलाबाळांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेब यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारला धडा शिकवण्यासाठी व गेले 50 वर्षापासून होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने आपण सर्वांनी यायला हवं. आत्ता नाही तर पुन्हा कधीही नाही. कोळी बांधवांचा हा लढा यावेळेचा ऐतिहासिक व निर्णायक लढा असणार आहे. त्यामुळे माझी महाराष्ट्रभरातील तमाम आदिवासी कोळी बांधवांना विनंती आहे की या घटिकेला आपण घरात न बसता यावेळेस आपण रस्त्यावर उतरून माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेब यांच्या आंदोलनाला बळ देण्याचं काम करू. कारण की माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेब हे स्वार्थासाठी नाहीत, कुठल्या पक्षासाठी नाहीत, तर कुठल्या संघटनेसाठी नाहीत, तर तमाम आदिवासी कोळी बांधवांच्या हितासाठी ते महाराष्ट्रभरातील कोळी बांधवांना न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहेत व त्यांनी कोळी बांधवांना न्याय मिळवून देईनच असा प्रण घेतला आहे. त्यामुळे माझी कोळी बांधवांना एक विनंती आहे की आपण सर्वजण या नागपूरच्या होणाऱ्या अधिवेशनात होणाऱ्या मोर्चाला, होणाऱ्या उपोषणाला जास्त संख्येने उपस्थित राहावा आणि माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेबांना साथ द्या. प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक गावातून हजारोच्या संख्येने अनेक जमात बांधव या आंदोलनासाठी येणार आहेत. या महत्त्वपूर्ण आंदोलनाचे साक्षीदार होण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनात सहभागी व्हायला हवं. माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेब हे पुण्यावरून गाड्या घेऊन मोर्चाला निघणार आहेत. ते नागपूर येथे 9 तारखेला संध्याकाळी पोचतील आणि त्यानंतर सकाळी 10 तारखेला मोर्चाचं आयोजन यशवंत क्रिकेट स्टेडियम ते नागपूर विधानसभा सभागृहापर्यंत आपला मोर्चा असणार आहे. या मोर्चाच्या नंतर तिथेच लगी यशवंत स्टेडियमला आपण उपोषणाला बसणार आहोत आणि या उपोषणाची यावेळेची आपली जी मागणी आहे ती 1950 पूर्वीच्या कोळी नोंदीवरून जात वैधता प्रमाणपत्र देण्याची आहे आणि या मागणीला यावेळेस नक्की यश येईल. फक्त जमात बांधवांनी साथ देणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त संख्येने तिथे उपस्थित राहणं गरजेचं आहे. जय वाल्मिकी, हर हर महादेव.